सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पालेभाज्यांच्या भावानं अक्षरशः झेप घेतली आहे. पावसामुळे आवक घटल्यानं कोथिंबिरीसह इतर भाज्यांचे दर दुप्पट झाले आहेत. नाशिकच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पालेभाज्यांच्या भावानं अक्षरशः झेप घेतलेली आहे. कोथिंबीरची जुडी तब्बल 170 रुपयांना विकली गेली आहे. एका दिवसात केवळ 15,000 जुड्यांचीच आवक झाल्यानं बाजारामध्ये कोथिंबिरीचे भाव आकाशाला भिडले आहेत. दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे, मात्र ग्राहकांचे मात्र बजेट कोलमडलंय. याचबरोबर मेथीची जुडी 90 रुपये तर कांदा पात 40 रुपये जुडी इतक्या दरानं विकली जाते. पावसाचा फटका बसल्यानं पालेभाज्यांची आवक जवळपास 50% घटली आहे. आवक कमी आणि मागणी जास्त झाल्यामुळे भाव तेजीत गेले असून कोथिंबिरीसह सर्वच पालेभाज्यांचे दर दुप्पट झाले आहेत. पावसामुळे बाजारामध्ये आवक घटली आणि भाव तेजीत गेले. कोथिंबिरीपासून ते मेथीपर्यंत पालेभाज्यांचे दर दुपटीने वाढले. शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असला तरी ग्राहकांच्या खिशाला मात्र यामुळे मोठा फटका बसलाय. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.